नमस्कार शेतकरी मित्र हो, मी रोहन, आपण पाहतात शेती संगोपन यूट्यूब चॅनल. मित्रांनो, आज आपण आलो आहोत पंढरपूर येथील कार्तिकी वारीमध्ये. हा जो गुरांचा बाजार भरला आहे त्या बाजारामध्ये या बाजारामध्ये आज आपण पाहणार आहोत लहान लहान खोंडांच्या किमती, त्याचं वैशिष्ट्य व त्याचं वय किती आहे ते आपण जाणून घेणार आहोत. जर मित्रांनो आपण यूट्यूबवर नवीन असाल तर आपल्या शेती संगोपन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, जेणेकरून आपल्या येणाऱ्या सर्व नवीन व्हिडिओज आपल्याला पाहायला मिळतील. काय किंमत सांगताय?
एकवीस
एकवीस हजार. वय काय खोंडाचं?
सहा महिने.
सहा महिने. याचं वैशिष्ट्य काय?
खिलार.
खिल्या जात आहे.
खिलार.
याची काय किंमत सांगताय?
पस्तीस हजार.
पस्तीस हजार. द्यायची व्यवस्थित किंमत सांगा.
ते जी तीस आलं तरी द्यायची.
तीसपर्यंत द्यायचं आहे. ह्याचं काय वैशिष्ट्य आहे?
वैशिष्ट्य खिलार.
खिल्लारचं. ह्याचं वय काय?
वय अकरा महिने झाले.
अकरा महिने. किमतीचं वैशिष्ट्य सांगायचं, देण्याची किंमत सांगायची. याची किंमत काय सांगताय?
हे पस्तीस सांगतो.
पस्तीस हजार. ह्याचं वय काय?
वय एक वर्ष.
एक वर्ष. हे कशासाठी वापरून वापरू शकतो त्याचा?
शेतीसाठी.
शेतीसाठी. काय किंमत सांगता याची?
हे चाळीस.
चाळीस हजार. वय किती आहे?
वय एक वर्ष.
जात कोणती आहे याची?
खिलार.
कोसा खिलारमध्ये त्याला.
कोसा खिलार.
याचं कशासाठी वाप- वापरू शकतो आपण?
शेतीसाठी.
शेतीसाठी. बारकी बारकी पिल्लांची मागणी लय हो सध्या. लोक बाहेर येत ना कर्नाटकमध्ये वर लोक म्हणजे ती बारकी बारकी पिल्ली दाखवा म्हणजे ती. ह्याची किंमत काय सांगताय?
सोळा.
सोळा हजार. ह्याचं वय काय?
वय एक वर्ष.
एक वर्ष. ह्याचा वापर आपण कुठं करू शकतो?
शेतीसाठी.
शेतीसाठी. काय किंमत सांगताय?
ते अकरा सतरा हजार.
सतरा हजार. ह्याचं वय काय?
वय एक वर्ष.
एक वर्ष.
ह्याची किंमत काय सांगताय?
हे जे दहा का सांग.
दहा हजार.
हम्म.
ह्याचं वय काय?
एक आठ नऊ महिने.
नऊ महिने. आणि शेवटचं
शेवट तुमची तर मग तुला हिडीला पडणार.
ह्याची किंमत काय सांगताय?
हे अकरा.
अकरा हजार.
हम्म.
ह्याचं वय एक वर्ष.
वय एक वर्ष.
समोर बघा इकडे. आता तुमचं नाव, पत्ता आणि मोबाईल नंबर सांगा.
वसंत शिवप्पा कोळी, गाव भोसे.
मोबाईल.
मोबाईल नंबर स सत्त्याण्णव त्रेसष्ट बासष्ट तीस नव्वद.
ठीक आहे, धन्यवाद.
ह्याचं
काय किंमत सांगताय?
ह्याचे पंचावन्न हजार.
पंचावन्न हजार.
हम्म.
काय वय काय आता?
वय एक दीड दोन वर्ष आहे की.
कशासाठी वापरू शकतो? याचं वैशिष्ट्य काय?
शेतीसाठी.
इकडं उभं, समोर समोर उभं. ह्याची किंमत काय सांगताय?
ह्याची पंचावन्न हजार.
पंचावन्न हजार.
हम्म.
ह्याचं वय काय?
ह्याचं दोन वर्ष.
दोन वर्ष. जात कुठली आहे खोंडाची?
खिलार खिलार.
प्युअर खिलार.
प्युअर खिलार.
ह्याची दे द्यायची किंमत सांगा.
ह्याचं साठ हजार.
साठ हजार. वय काय खोंडाचं?
वय दीड वर्ष.
दीड वर्ष. दीड वर्ष. याचं वैशिष्ट्य काय? कशासाठी वापरू शकतो आपण याचा?
शेती कामासाठी.
शेतीकामासाठी. ह्याची किंमत काय सांगताय?
एकाची ना?
हां,
एकाची जोडी.
जोडी आहे का एक आहे?
जोडी आहे.
जोडीची किंमत काय सांगताय मग?
त्याचे पन्नास हजार.
जोडीची किंमत पन्नास हजार. काय वय आहे जोडीचं?
अं, जोडीचं वय आहे की एक दीड दीड वर्षाची.
दीड वर्ष वय यांचं. ह्यांचं का कशासाठी वापरू शकतो आपण? बैल काम म्हणजे बैलगाडीसाठी, शेतकामासाठी वापरू शकतो आपण.
शेती काम सगळ्या सगळ्या.
काय किंमत सांगता याची?
त्याची तीस हजार.
तीस हजार.
हम्म.
काय वय आहे?
त्याचं वय आहे की चौदा पंधरा महिने.
चौदा पंधरा महिने. ह्याचं वैशिष्ट्य काय
त्याचं वैशिष्ट्य शेतीसाठी. ए सतवाड्या.
शेतीसाठी?
बघा बघा, नोट नोट चोकायचे.
काय किंमत सांगता याची?
ह्याची वय अठरा हजार.
अठरा हजार. वय काय खोंडाचं?
वय सात आठ महिन्यात आहे.
सात आठ महिने.
हम्म.
पुढचं पुढचं सांगा येऊ.
पुढं सात राहू द्या, ते चालू आहे.
हे सांगा, ह्याची किंमत काय सांगताय?
ह्याचे बावीस हजार.
बावीस हजार. ह्याचं वय काय?
ह्याचं एक दहा महिने.
दहा महिने.
हम्म.
ह्याची
ह्याची पंचवीस हजार.
पंचवीस हजार.
हम्म.
आहेत का अजून आपली झाली?
हो, ते पस्तीस आहे ते.
सांगा मग चला बसल्याला.
आपला
हां, ह्याची किंमत काय सांगताय?
ह्याची अठ्ठावीस हजार.
अठ्ठावीस हजार. ह्याचं वय काय?
ह्याचं एक वर्ष आहे की.
एक वर्ष. ह्या खोंडाची काय किंमत सांगताय?
ह्याची वीस हजार.
वीस हजार.
हम्म.
ह्याचं वय काय?
ह्याचं वय एक नऊ महिने आहे.
नऊ महिने. ह्याची किंमत काय सांगताय?
ह्याची किंमत सांगतोय बावीस हजार.
बावीस हजार. ह्याचं वय काय?
ह्याचं वय एक दहा महिने आहे.
दहा महिने.
हम्म.
हा कितीला द्यायचा आहे?
पंचवीस हजार.
पंचवीस. ह्याचं वय काय?
ह्याचं वय एक दहा अकरा महिने आहे.
दहा अकरा महिने. ह्याची किंमत बावीस हजार.
ह्याची बावीस. हम्म.
वय
वय एक दहा अकरा महिने.
दहा अकरा महिने. हा कितीला द्यायचा आहे?
ह्याचं ब- वीस हजार.
वीस हजार.
हम्म.
ह्याचं वैशिष्ट्य काय?
वैशिष्ट्य काय? खिलार आहे, प्युअर खिलार.
शेतीकामासाठी खिलार आहे, प्युअर खिलार. ह्याचं महिना काय? किती महिन्याचं आहे?
ही हे बघितलं आठ नऊ महिन्यात.
नऊ महिने. हा कोण कितीला द्यायचा आहे?
हे पंचवीस हजार.
पंचवीस हजार.
हम्म.
याचं वय काय?
वय आहे की एक दहा महिने.
दहा महिने.
हम्म.
काय सांगता याची किंमत?
ते सत्तावीस हजार.
सत्तावीस हजार. वय
वय एक आहे की वर्ष.
एक वर्ष.
हम्म.
आपल्याकडे एकूण किती गुरं आहेत खोंड?
पस्तीस.
पस्तीस. आपलं नाव, पत्ता आणि मोबाईल नंबर सांगा.
से मारुती कोळी येळवी. मोबाईल नंबर नव्याण्णव सत्तर झिरो पाच चोपन्न पंच्याहत्तर.
शिकला सात महिन्याचं. त्याचं पंधरा हजार किंमत आहे. ह्याची पंधरा आहे, त्याची तेरा.
वय वय बी सांगा, वय किती आहे याचं?
वय सहा सात आठ सात आठ महिन्याचे आहे सगळे.
सतरा महिन्याचं. याची किंमत काय सांगताय?
त्याचं पंधरा आहे, तेरा.
तेरा हजार, पंधरा हजार,
ह्याचं तेरा हजार सांगतो.
तेरा हजार,
हां, ह्या जोडीचे पस्तीस हजार सांगतो.
पस्तीस हजार.
हां हां, जोडी जोडी
जोडी ही कोणती आहे? जात कोणती आहे?
देशी खिलार.
देशी खिलार. यांचं वय काय?
हे बी काय आठ नऊ महिने, आठ नऊ महिने आहेत.
आठ नऊ महिने.
हां, ह्याचं पंचवीस सांगतोय.
पंचवीस हजार. ह्याचं वैशिष्ट्य काय?
प्युअर खिलार आहे.
प्युअर खिलार.
हां, ह्याचं बावीस हजार.
बावीस हजार. ह्याचं वय
हे वर्षाचं आहे.
एक वर्ष.
ह्याचं पण बावीस.
बावीस हजार.
हां, है ह्याचं बावीस सांगतो.
हे कुठलं कोसा खिल्लार म्हणजे त्याला कोसा खिल्लार.
हां, कोसा खिलार.
ह्याचं वय काय?
हे वर्षाचं आहे.
ह्याची किंमत काय म्हणताय?
बावीस.
बावीस हजार.
हे जोड आहे.
ही जोड आहे. हां, ह्याची किंमत काय?
यांचं पन्नास सांगतोय.
पन्नास हजार.
हां, हे दीड दीड वर्ष.
ह्यांचं वय काय? दीड दीड वर्ष. ह्याचा आपण वापर कुठे करू शकतो?
शेतीला.
शेतीसाठी, म्हणजे बैल वगैरे चालतं जोडलं तरी.
हां हां हां, आता झोपली तर चालते, गाडी जाते शेतीला.
सध्या जमतं ठीक आहे, अडचण येणार नाही काय?
नाही नाही, ह्याचं तीस हजार सांगतो.
तीस हजार. ह्याचं वय काय?
हे दोन वर्षाचं आहे.
दोन वर्ष.
हे रेडा घेऊ, रेडा मोरा घेऊ काय? ह्याचं तीस सांगतो. ह्याचं वय दोन वर्षाचं आहे.
दोन वर्ष वय, किंमत तीस हजार.
हां,
ह्याचं वैशिष्ट्य काय?
खिलारच आहे.
खिलार.
ह्याचं बत्तीस आहे.
बत्तीस हजार.
हां,
ह्याचं वय काय?
हे दोन वर्षाचं आहे.
दोन वर्ष.
हां,
ह्याची किंमत काय सांगताय?
बत्तीसच,
बत्तीस हजार. ह्याचं वय दोन वर्ष.
दोन वर्ष. ह्याचं पंचवीस सांगतो.
पंचवीस हजार. ह्याचं वय
ह्याचं वय सहा वर्षाचं आहे.
सव्वा वर्ष.
ह्याचं पस्तीस सांगतो.
पस्तीस हजार.
हां, दीड वर्ष.
वय काय याचं? दीड वर्ष.
ह्याचं पस्तीस सांगतो.
पस्तीस हजार. याचं वय काय?
अडीच वर्ष.
अडीच वर्ष.
हां, ह्याचा पस्तीस सांगतो, हे बी आठ वर्षाचं आहे.
अडीच वर्ष वय, किंमत पस्तीस हजार रुपये.
हां हां
बैल आहे, खोंड आहे?
थोडं आहे.
किती वर्षाचा खोंड आहे हा?
हा तीन वर्षाचा आहे.
तीन वर्षाचा.
हां.
ह्याची किंमत काय सांगताय?
पंचेचाळीस.
पंचेचाळीस हजार रुपये. ह्याची जात कोणती, याचं वैशिष्ट्य काय?
हे देशी खिलार कामाला चालू आहे अवताला.
सदा अवताल तुम्ही झुंपलेला याला. देशी खिलार.
हा हा.
बरं, तुमचं नाव, मोबाईल नंबर, पत्ता वगैरे सांगा.
नाव बाळासाहेब वाघमारे, राहणार आरण, माढा तालुका.
हां.
मोबाईल पंच्याण्णव बावन्न त्र्याहत्तर सोळा चौदा.
पंच्याण्णव बावन्न त्र्याहत्तर सोळा चौदा.
त्र्याहत्तर सोळा चौदा. हां.
ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.
करा ह्याची दहा हजार.
काय किंमत सांगता याची?
दहा.
दहा हजार रुपये. ह्याचं वय काय?
वय करा की पाच सहा वर्षाचं, चार वर्ष.
पाच सहा महिने.
हां, पाच सहा महिन्यात करा.
ठीक आहे. ह्याची ह्याची किंमत काय सांगताय?
ह्याची न ह्याची बी दहाच हजार होती.
दहा हजार रुपये. ह्याचं वय काय?
ह्याची बी करा पाच सहा महिन्याचं.
किंमत काय सांगताय?
ह्या दुईची पंच पंचवीस हजार.
जोड आहे का? जोडीची म्हणून पंचवीस हजार रुपये.
हां.
तरी अंदाजे वय काय असेल यांचं? ठीक आहे. पाच सहा पाच सहा माझी खोंड आहे ती. ह्या खोंडाची काय किंमत सांगताय?
कोणच्या?
ह्या ही पण जोड आहे का?
ह्या दोन्हीची ही बी जोड, ही पंचवीस हजार.
ह्या जोडीची किंमत काय सांगताय? पंचवीस हजार रुपये. ह्यांचा वापर आपण र र शेतामध्ये कामासाठी करू शकतो.
हां, शेतीमध्ये काम करतो.
ही जोडच आहे का?
ही बी जोडच.
ह्या जोडीची किंमत काय सांगताय?
सव्वीस हजार.
सव्वीस हजार रुपये. यांचं वय काय अंदाज माहीत आहे काय?
हां, ही एक बारका पिलो आहे बाबा. हे लावाय दोन्ही तीन महिन्याचं.
उठ उठ चला, उठवता का?
हट हट. तीन महिन्याचं करा अंदाज वय हे.
तीन महिन्याचा खोंड आहे. ह्याची किंमत काय सांगताय?
सात हजार.
सात हजार रुपये.
ही पाठवाय असतं का नाही?
ह्या खोंडाची काय किंमत सांगताय?
पंचवीस.
पंचवीस हजार.
हां. हट हट हट.
ह्याची किंमत काय सांगितली?
वीस.
वीस हजार रुपये. खोंड आहे का?
हां, बसू द्या उठू.
दादा, काय किंमत सांगताय खोंडाची?
वीसच.
वीस हजार रुपये. बारक्या खोंडाची?
ह्याची करा थोडस तेरा हजार.
तेरा हजार रुपये.
आणि ती जोडी.
ही जोड आहे.
हां, जोडी वीस हजार.
ह्या जोडीची काय सांगताय? वीस हजार रुपये जोडीला.
देसी खिलार का दोन्ही पण आहेत?
खिलारच.
खिलार पंचवीस हजार रुपये जोडीला.
हम्म.
तुमचं नाव, पत्ता आणि मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर नाही माझ्या लक्षात.
नाव आणि पत्ता सांगा.
गनीम गुलाब मुलानी, बारडी.
बारडी.
हम्म.
ठीक आहे.